नमस्कार मंडळी, चला आज आपण बनवूया सुरमई मसाला रवा फ्राय. एकदम मस्त असा कुरकुरीत बनवणार आहे आणि म्हणजे घरातच आपण मसाला तयार करूया छानपैकी आणि आंबट तिखट असं सुरमई रवा फ्राय करूया. तर त्यासाठी मी आधी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी बेडगी मिरची घेतली, चार पाच बेडगी मिरची, यांनी मच्छीला चांगला असा कलर येतो. एक चमचाभर धने घेतले, सात आठ लसणाच्या पाकळ्या छोट्या होत्या म्हणून जास्त घेतलेल्या आहेत, दोन तीन आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर वाटून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करायची आहे. एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ही पेस्ट आपल्याला काढून घ्यायची. सुरमई मी धुवून घेतलेली आहे चांगली. हे वाटण आपण आता एका ताटामध्ये सगळं काढून घ्यायचं आहे. ह्या वाटणाला छान अशी टेस्ट आहे. एका प्लेटीमध्ये काढून घेतलं आहे. ह्यामध्ये मी आता मालवणी मसाला घातलेला आहे. तर आपल्या अंदाजप्रमाणे तिखट घालायचं आहे आपल्याला, तर मी एक दीड चमचा छोटा घातलेला आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आगळ. तुमच्याकडे जर आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. तर आमच्याकडे कोकणात तर आगळ असतं म्हणून मी आगळच घातलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे वाटण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला वगैरे व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. ह्यामध्ये आपल्याला एक चमचाभर आपण तेलसुद्धा घालायचं आहे, म्हणजे माशांना मसाला व्यवस्थित चिटकून राहतो. व्यवस्थित झालेला आहे, मसाला तयार केला आहे, फेटून घेतलेला आहे मी. आता एक एक माशांना आपण लावून घ्यायचं आहे. बघा, हे सुरमईची कापे एकदम फ्रेश आहेत, जरासुद्धा कुस्करणार नाही. व्यवस्थित असा मसाल्याचं वाटण वगैरे तुम्ही तयार करायचं आणि मग मासे फ्राय करायचे. ह्या बघा, तर ह्या सगळ्या माशांना मी लावून दाखवते तुम्हाला मसाला. आणि एकावर एक असे हे माशांना मसाला लावून एकावर एक ठेवून द्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित तो मसाला त्याला चिटकून राहतो. हे बघा, ह्या पद्धतीमध्ये असे सगळे मासे मी मसाला लावून घेतले. चार चारच अशी कापा होती आणि त्यांना लावून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये मी बारीक रवा झिरो नंबरचा घेतलेला आहे वरती लावायसाठी माशांना. यामध्ये माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून मी गव्हाचं पीठ थोडंसं घातलेलं आहे, तुम्ही तांदळाचं पीठ घालायचं आहे. थोडंसं मसाला घातलेला आहे लाल तिखट आणि जरासं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मीठ आपण माशांना लावलेलं आहे, फक्त थोडंसं लावलेलं आहे. आता ह्याला रवा लावून घ्यायचा व्यवस्थित, असं दाबून दाबून लावायला पाहिजे, चांगला ह्याला चिटकला पाहिजे, त्यामुळेच मासे असे कुरकुरीत होतात. हे बघा, तर आता हे मोठे कापे असल्यामुळे तव्यावर दोनच कापे बसले जातात. तर जेव्हा तुम्ही म मासे भाजणार तेव्हाच रवा लावायचा आहे. तर लोखंडी तवा ठेवला आहे, त्यावर तेल घालून घ्यायचं आहे आणि ह्यावर एक एक कापे आपण भाजायला ठेवायचे. हे बघा, दोन कापे मी ठेवलेत, बाजूने तेल सोडायचं आहे माशांचा.
तर हे मासे दोन तीन मिनटं आपल्याला एका बाजूनी भाजून घ्यायचे. तर ह्या पद्धतीमध्ये बघा जरासुद्धा परतताना हे मासे तुटलेले नाही, म्हणजे हे मासे फ्रेश आहे. रवा वगैरे व्यवस्थित लागला गेला आहे, मसाला पण व्यवस्थित लागला गेलेला आहे. आता मी एका बाजूनी भाजून घेतले, तसेच एका बाजूनी आपल्याला परत तसेच मासे भाजून घ्यायचे. तर हा मासा झालेला आहे, काढून घेतला आहे. हा जरासा मासा अजून थोडा अजून भाजायला पाहिजे, तर मी जरा अजून एक दोन मिनटं अजून भाजून घेते. अलटून पलटून घ्यायचं आहे. एका बाजूनी शेकला गेला आहे, तर अजून थोडासा या दुसऱ्या बाजूनी पण मी शेकून घेते. तर तयार आहे हा सुरमई रवा फ्राय आणि काढून घेते. बघा मस्त असा लिंबू घ्यायचा आणि थोडीशी वरून कोथिंबीरसुद्धा घालायची माशांवर. एक नंबर मासा तयार आहे ना. ते ह्याला इस्वणाचे कापेसुद्धा म्हणतात आणि काही काही जागेवर सुरमईसुद्धा बोलतात. तर असे हे मस्त असे कापे भेटले ना की असं मसाला वगैरे लावून रवा फ्राय करायचा किंवा हे वाटण जे केलेलं आहे ते तसं आपण लावूनसुद्धा आपण फ्राय करू शकता. खूप छान असे लालसर सुरमई फ्राय होतात आणि खूप टेस्टी पण लागतात. तर नक्की तुम्ही रवा फ्राय करा किंवा मसाला फ्राय करा, या पद्धतीत करून पहा, आवडतील तुम्हाला. आणि जर तुम्हाला वेगळे मासेसुद्धा ह्या पद्धतीत बनवायचे तर सेम वाटण तयार करायचं, सारखेच मासे आपल्याला मसाला वगैरे लावून फ्राय करायचे. तर हे मासे तुम्हाला आवडले असतील नक्की करून पहा, आवडतील तुम्हाला. आवडले असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरायचं नाही हां. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. पण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.